नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी रेंज टाकणार आहे, जे कलेक्शन टाकणार आहे ते डेली वेअर करिता आहे. रेंज जर तुम्ही म्हणाल तर 550 रुपयाला आहे, कारण क्वालिटी जी आहे ती तशीच आहे. फाईन कपड्याची क्वालिटी आहे, खूप सुंदर आहे. डिस्कवरी कपडा म्हणून आता चालत आहे. आणि साडी अशी आहे, तुम्ही डेली वेअर तर यूज करू शकता, पण हलक्या छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा घालून जाऊ शकता. खूप सुंदर असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, ऑफर्सचे सुद्धा अपडेट्स येणार आणि कपडा क्वालिटी काय आहे, कोणत्या कोणत्या सीझनला कोणत्या साड्या सुरू असतात ते सुद्धा तुम्हाला माहिती पडेल आणि तेही सुद्धा घरी बसल्या. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज आहे खूप कमी प्रमाणात लागतो. 5 ते 6 दिवसात साडी तुम्हाला घरी बसल्या डिलिव्हर होतो. टेक्स्चर इथे बघताय कपड्याचा, क्वालिटी खूप सुंदर आहे. 550 रुपयाला साडी आहे तुम्हाला. आपण सुद्धा म्हणतो की खूप एज्युकेटेड एखादी ऑफिसला किंवा कॉलेजला किंवा एखादं डॉक्टर वगैरे असतील तर अशा साड्या ज्या वेअर करतात खूप सुंदर दिसतात. आणि शक्यतो गुजराती मारवाडी सुद्धा या क्वालिटीच्या साड्या किंवा खूप हाय क्वालिटीचे लोक असतील ते अशा साड्या वापरतात. आपण त्यांच्या साड्या बघतो आणि कधीतरी आपल्याला सुद्धा वाटतो की किती सुंदर साडी आहे आणि काय रेंजची असेल, तर या अशाच रेंजच्या त्या साड्या असतात. आणि हे आपलं होलसेलचे शॉप आहे म्हणून कमी पडतं. जर हे शोरूममध्ये तुम्ही घ्यायला गेलं तर 750-800 रुपयाची साडी आहे. कपडा क्वालिटी तर तुम्हाला समजणारच आहे. बॉर्डर लुक इथे बघता इतकं सुंदर दिलेलं आहे आणि खरंच छोट्या मोठ्या फंक्शनला यूज करू शकता तुम्ही ही साडी. खूप सुंदर काठ आहे आणि प्रिंट जर म्हणाल तर ही निघणारी नाही आहे, ही साडीमध्ये धाग्यात केलेली प्रिंट आहे. खूप सुंदर कलर आहे, पूर्ण 7 कलरची मॅचिंग इथे आहे. एक पीस तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तर तुम्ही हा पदराच्या साईड आहे आणि यामुळे याचा लुक इतकं स्टँडर्ड लुक आलेला आहे, खूप सुंदर. आणि बॉर्डर सुद्धा खूप छान आहे आणि इझी टू वेअर आहे, अंगाला चापून चुपून बसणारी साडी. आणि कलर तर म्हणाल तर वाव कलर्स आहेत, पूर्ण 7 कलरची मॅचिंग आहे यामध्ये. बघता इथे पदराच्या साईड इतकं सुंदर दिलेलं आहे, भारी लुक. काटा सुद्धा खूप छान आहे, म्हणजे सिंथेटिक तर सिंथेटिक पण हेवी लुक सुद्धा येणार या साडीमध्ये. बॉर्डर सुद्धा खूप छान दिलेलं आहे. आणि कापड जर इथे तुम्हाला समजत असेल तर सिंथेटिक प्लस इथे असं एम्बॉस केलेलं आहे, जे एक ब्रासोची डिझाईन असतो ना, प्लेन कापड नाहीये, त्या साडीमध्ये ही डिझाईन्स केलेली आहे. हे बघा इथे लाइनिंग्स दिसत आहे, एम्बॉस डिझाईन केलेली आहे. सुंदर असा कलर आहे हा, गाजरी कलर मध्ये इंग्लिश कलर आहे. काठे इथं बघता पूर्ण येणार साडीला. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिला आहे आणि त्याच कपड्याचा दिला आहे, नाहीतर सिंथेटिक साड्यामध्ये म्हणजे जो कापड येतो ब्लाऊजचा तो सुद्धा वेगळा येतो, हा त्याच कापडामध्ये दिला आहे. बॉर्डर दिली आहे, वर सुद्धा बॉर्डर दिली आहे ब्लाऊजला. आणि सेकंड ह्याच्यातला कलर जर म्हणाल तर हा सुद्धा इंग्लिश कलर आहे आणि खूप सुंदर कलर आहे.
तसंच ब्लाऊजचं कापड खूप सुंदर आहे. जर कॉन्ट्रास्ट तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्ही ते ऑफ व्हाईट, व्हाईट कलरचं सुद्धा ब्लाऊज घातलं किंवा कोसा क्रीम कलरचा खूप उठून दिसेल यावर. जो कलर आहे तो आहे लेव्हेंडर कलर, जे की आता यावर्षी भरपूर चालत आहे हा कलर. आणि इथे तुम्हाला दिसत असेल, इथे एम्बॉस डिझाईन आहे, जी ब्रासोची डिझाईन असते ती केलेली आहे इथे जवळून जर बघाल तर. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे आणि रिच लुक देणारा हा कलर आहे, लॅव्हेंडर कलर. तो आहे पिस्ता कलर. बॉर्डर लुक खूप सुंदर आहे आणि साडी खरंच खूप छान आहे. छोटे मोठे फंक्शनला वेअर करू शकता तुम्ही. नंतर हा जे कलर बघणार तुम्ही तो आहे रस्ट कलर. तो सुद्धा इंग्लिश कलर आहे, न्यू आहे आणि रिच लुक देणारा कलर आहे. इतकं स्टँडर्ड लुक आहे आणि याच्यावर तर ब्लाऊज खूप सुंदर दिले आहे या कपड्याचे. पण थोडं यंग लेडीज असाल तुम्ही आणि खूप जास्त वय नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की थोडं कॉलेज या ऑफिस वेअरला मी घालून जात आहे, तर यावर एक सजेस्ट करून तुम्हाला ऑफ व्हाईट कलरचा ब्लाऊज आणि तोही हाफ स्लीव्सचा जर असला ना, इतकं अप्रतिम दिसणार ही साडीची मॅचिंग. प्लेन येतो रेडीमेडमध्ये ऑफ व्हाईट कलरचा, चिक्कू कलरचा खूप सुंदर दिसणार आहे यावर. आणि हा कलरसुद्धा इतका अप्रतिम छान आहे. ग्रे आणि ब्ल्यू कलरच्या मिक्स मॅचिंग दिला आहे त्याच्यामध्ये. खूप भारी कलर आहे आणि भरपूर डिझाईन्स आले आहेत या डिस्कवरी कपडामध्ये. आता लेटेस्ट आलेला आहे 550मध्ये आणि इतकं स्वस्त कुठंच नाही मिळणार. एकदा याची क्वालिटी मागवून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. शोरूम प्राईस याची 700 किंवा 750 आरामात आहे. तर चला, आजच्या व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.